हा हो ते सगळे एकत्र मिळून खातात तो वेळ आलेबाबा चाळी चोराची टोळी सगळ्यांचीच आहे बारामती त्यात काय अपवाद नाहीये विभागणी झाले म्हणून लय मोठं काय वेगळं काय झालं असं बाग नाही धुसफूस गेले दहा वर्ष चालली होती पण ती दोन हजार चोवीस ला उदयास आली एवढं राजकारण गलितच राजकारण लोकशाहीत आतापर्यंत कुणी पाहिलं नव्हतं आमदार कोंडून सत्ता आणणे म्हणजे जनावर जसे कोंडावड्यात कोंडल्या कौन्डा जातात तसे आमदार कोंडले दोन हजार एकोणीसला आणि सत्तेत तीन पक्ष आले पुन्हा काही आमदार मायाप्काकडे गेले आसामला गेले पुन्हा सत्तेत आले ही लोकशाही ही राज्य करण्याची पद्धत ही नेमकं काय का चाललंय त्याच्यामुळं जाती व्यवस्थेत सगळ्यात खडे मारण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे सर्वांनी जाती जातीचं घुसळण जाती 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 केलेलं आहे जातीचे नेते होऊन राजकारण करत असतील तरी लोकशाही धोक्यात आहे आणि ती लोकशाही वाचवायसाठी आम्ही सर्व सगळीजणी एकत्र आलेलो आम्ही भले छोटे असो पण आम्ही छोट्या छोट्यांची एकत्र ताकद केलेले चांगल्याचा निकाल विस्करीत करू शकतो आणि बारामती सारख्या ठिकाणी सुद्धा आम्ही टप फाईट देऊ शकतो एवढं मात्र तुम्हाला निश्चित सांगू शकतो बारामतीचा सा उमेदवार भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून दोन कॅन्डिडेट आता चर्चेत आमचे आहेत ते जर नाही उभा राहिले तर मी स्वतः पक्षाचा अध्यक्ष राहणार उभा राहणार आहे मी दोन हजार एकोणीसला ला निवडणूक लढवली माझ्या ते चांगले परिचयाचे आहेत फक्त माझे भाषण ऐकलं की लोकांना कळतंय की हा कट्टर विरोधक आला मी कधीच पक्ष बदलला नाही मी स्वतःचा पक्ष काढला पण कुठल्या पक्षात गेलो नाही ननन भाऊजाईची लढत होताना दिसते काय सांगाल होताना दिसती ती दुपारी एकत्र ताटात जेवताना दिसती देवळात एखाद्या मंदिरात भेटले की एकामेकाला भेट घेतलेली दिसती लोक संभ्रम अवस्थेत आहेत नेमकं चाललंय काय म्हणजे ही मोठी संपत्ती लपवण्याचा एकमेव मार्ग निवडणुका लढवणे पुन्हा एकत्र येणे तात्पुरतं वेगळं राहणे आणि जीव वाचवणे ईडी वाचवणे ह्याच्यापेक्षा दुसरा प्रकार काही नाही पवार साहेबांचं तेच धोरण आहे आणि अजितदादाचं तेच धोरण आहे म्हणून मी आता कुटुंब वाचवण्याचा एकमेव केलेला प्रकार म्हणजे दोन हजार चोवीस ची ननंद बावजीची निवडणूक शिवतारेने आता ते मागचे नाही त्यांच्या विधानसभेचे वक्तव्य त्यांच्या जीवारी लागले मग शिवतारे मध्येच आता म्हणतात मी बंडच करणार बंडच करणार पण तसं काय बंड होईल असं मला वाटत नाही कारण का लय मोठा प्रेशर असतो आणि प्रत्येक आता आमदार खासदार स्वतःला काय मिळालं की तो छान शांत बसतो अशातला एक प्रकार आहे तो आम्ही शांत बसणारी माणस नाही आम्हाला लोकशाही जागृत करायची म्हणून आम्ही एकत्र आलेलो लय वेगळं वातावरण शहरात वेगळं आहे खेड्यात वेगळं आहे सामान्य माणूस आज महागाईनं पिचलेला असल्यामुळं तो आता खरा चर्चेत राहणारा विषय आहे जातींची वेगळी समीकरण आरक्षणाच्या माध्यमातून चर्चेत आलेले आहेत त्यामुळे लोक आता सावध आहेत लोक ह्यांना सोडणार नाहीत महाराष्ट्राचा राजकारणाचा रिझल्ट जरी यांनी वन वे दाखवला तरी तसा रिझल्ट लागू शकत नाही अगदी रेस पहिल्या आमदारकीच्या किंवा पाचशे चारशे मता येते त्या तशा रेस होणार आहेत लोकशाहीच्या एक हजार पाचशे दोन हजार मत आणि चौकुंट पैशाचा पाऊस जरी पाडला तरी लोकांनी मनात ठरवलंय कुणाला पाडायचं आणि कुणाला आणायचं आणि ह्यांचा निकाल विस्कळीत करण्यासाठी कुणाला मतं द्यायची लोकांनी ठरवलंय म्हणून दिलेला पर्याय मार्ग नाही आम्ही पक्ष काढून पर्याय दिलाय त्यांनी दिल्लीला नोंदणीकृत पक्ष केला तेही राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आम्ही दिल्लीला नोंदणीकृत केला आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आम्ही छोटे असल्यामुळे आम्ही चर्चेत नाही आणि त्यांनी लय संपत्ती मिळाली म्हणून ते चर्चेत आहेत माडा तो तुमच्या जुने सहकारी जानकर साहेबांचं सा तिथं नाव चर्चेला जाते तिथं देखील आपले उमेदवार असणार असणार की तो विषय ना उमेदवार जिथं तिथं असणार आहे आता त्यांना नाव चर्चेला जाते म्हणजे त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाच्या काळात किंवा स्वतःच्या कारकिर्दीच्या काळात स्वतःचा मतदारसंघ बनवणं गरजेचं होतं त्याला त्याला बोलायची गरजच नव्हती की त्यांची चूक आहे त्यांनीच मतदारसंघ न बनवल्यामुळे त्यांना इकडे तिकडे जावं लागतंय आम्हाला कुठलाही मतदारसंघ चालतोय आम्ही कुठेही उभा आहे कुठेही माणसं आहेत आणि आता सोबर मुलं शिकलेली मुलं शिकलेल्या महिला ह्या काय या लागल्यात आमच्या जागृतीमुळे या लागल्यात की खरे लबाड कोण आहेत आणि या लबाडांना गरीब असवायला फक्त मताची पिठी आहे तुम्ही किती मोर्चे आंदोलन काढा अजिबात बात नाही ह्यांना फक्त मताच्या पिठीतनं तुम्ही गरीब असू शकता की लोकांना आम्ही पटवून सांगत आहे नमस्कार लोकशाही ही चळवळीची संघटना आहे आणि त्याच्यामध्ये जे काही उमेदवार ते चांगल्या पद्धतीने निवडून येणार आम्हाला जॉईन होणार आणि आमचं जे काही संघर्ष आहे त्याच्यामध्ये आम्हाला सहभाग करणार धन्यवाद आता सर्वप्रथम आमचं धोरण म्हणजे राष्ट्रहित ज्यांना आम्ही आमचे आयडॉल नेता मानतो ते आमचे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचाराला आम्ही मानून खऱ्या अर्थाने जी, जी लोकशाही संघर्ष ही एक सुरू केलेली आमच्या वळवळीतून एक निर्माण झालेली आता चळवळ ही तुम्हाला दिसती आता आणि ही चळवळ आता निश्चितपणे आम्ही देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणार आहोत कारण ह्या देशामध्ये राज्यघटनेच्या तरतुदीप्रमाणे संविधानिक मार्गाने जर आज आपल्याला चालायचं असेल वागायचं असेल स्वतःला टिकवायचं असेल स्वतःचं कुटुंब हे स्वावलंबी करायचं असेल तुम्हाला लोकशाहीच्या विचाराच्या प्रणालीत आल्याशिवाय पर्याय नाही आमचा मुद्दा दुसरा दुसरा एक मुद्दा असा आहे की तुम्ही जो प्रश्न केला होता की घराणेशाही वगैरे हो आमच्या मुळात घराणेशाही पण आता विरोध नाही आमचा जो आठास आहे आमची जी आता वळवळीतून जी चळवळ आता आम्ही निर्माण करतो लोकशाही संघर्षाची आणि ती चळवळ म्हणजे आता आम्ही जे आठ नऊ पक्षांनी एकत्रित येऊन एक, एक समिती स्थापित केली आहे त्या समितीचं नाव आहे महा लोकशाही विकास समिती ही महा विकास समिती निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जो सत्तर टक्के जनता ह्या देशाची आहे ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने जर कुठला भस्म्यासूर बसला असेल तो, तो तो महागाई महागाईचा बसलेला आहे आम्ही त्या अजेंड्यावरती काम करू इकॉनॉमिकल लेवलला जे आज आमचा तरुण शिकलेल्या वर्गातून आहे बेरोजगार आहे त्याला रोजगार नाही त्याला व्यवसाय नाही आम्ही त्याला त्या पद्धतीने आर्थिक सक्षम कसा करता येईल या अनुषंगाने आम्ही आमची पुढची ध्येय धोरण राबू आणि मुळामध्ये ह्या देशामध्ये जे काही विरोधी असतील सत्तेतले असतील म्हणजे आमच्या नजरेत जे तीस टक्के प्रस्थापित आहेत या देशाच्या लोकशाहीमध्ये दे जे तीस टक्के प्रस्थापित आहेत ह्या प्रस्थापितच लोक जे म्हणतायत की लोकशाही धोक्यात आहे आज आम्ही जाहीरपणे आत्मविश्वासाने सांगतो की लोकशाही धोक्यात नाही ह्या लोका लोकांनी आमच्या खऱ्या लोकशाहीला जागृत करण्याचं जे काम केलं त्याबद्दल सुद्धा आम्ही उलट परत एकदा त्यांचं स्वागत करतो आणि स्वागत ह्यासाठी म्हणतोय मी कारण की हे प्रत्येक सभेला एकच सांगत आहेत की लोकशाही धोक्यात आहे लोकशाही धोक्यात आहे लोकशाही आता राहणार नाही ह्यांची लोकशाही नाही तर यांची घराणीशाही शाही यांच्या घरामध्ये ह्यांचे वाटे फसले की लोकशाही धोक्यात येते हे आमच्या लक्षात आलेलं आहे